78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मंत्रालयामध्ये मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते यावेळेस ध्वजारोहण करण्यात आलं. यासह राज्यपाल आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्तेही ध्वजारोहण संपन्न झालं.
विकसित भारताचं स्वप्न साकारताना महाराष्ट्राचं योगदान महत्त्वाचं ठरणार आहे. त्या दृष्टीनं राज्य सरकार धोरणं आखत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ध्वजारोहण सोहळ्यानंतर सांगितलं.
जेव्हा आपण विकसित भारत असं म्हणतो तेव्हा महाराष्ट्राचं योगदान यात खूप मोठं असणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी आपल्याला तशी धोरणं आखावी लागतील. त्या दृष्टीने आम्ही गेल्या 2 वर्षापासून अनेक महत्त्वाकांक्षी पावलं टाकलेली आहेत. राज्याची अर्थव्यवस्था पुन्हा पूर्वपदावर आणण्याचं मोठं आव्हान, चॅलेंज आपल्या पुढे होतं आणि ते आपण सगळ्यांनी मिळून समर्थपणे पेललेलं आहे.
शेतकरी, शेतमजूर, महिला, विद्यार्थी या सर्व घटकांच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून विकासाला चालना देण्याचं काम सुरू आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईतल्या वर्षा या शासकीय निवासस्थानी देखील मुख्यमंत्र्यांनी ध्वजारोहण केलं. त्यानंतर त्यांनी स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन केलं. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह पुण्यातल्या विधान भवन इथं ध्वजारोहण केलं. यावेळी पोलीस बँडसह नागरिकांनी राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त नागपूर विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ध्वजारोहण केलं. अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदान आणि यातनेतून उभा राहिलेल्या संघर्षातून आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं आहे, असं म्हणत फडणवीस यांनी स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन केलं. राज्यात सुरू असलेले प्रकल्प हे विकासाची वाटचाल दर्शवत आहेत, असं सांगत सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र येऊन मजबूत राष्ट्र आणि राज्य करण्याचा निर्धार त्यांनी केला.
आमचा भारत देश असाच विकसित होत राहो, आमच्या भारताची लोकशाही अशीच दिवसेंदिवस मजबूत आणि प्रगल्भ होत राहो आणि आमचा तिरंगा झेंडा हा जगामध्ये सातत्याने फडकत राहो, अशा प्रकारची शुभेच्छा आज तमाम भारतवासियांना देतो, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला देतो.
फडणवीस यांच्या उपस्थितीत नागपूर इथं तिरंगा रॅली काढण्यात आली.